नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून राज्यभरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकाचे पूर्णपणे येथे नुकसान झालेले आहे. परंतु मित्रांनो, आता चिंता करण्याची गरज नाही. येथे राज्य शासनाने हे शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 रुपये 500 रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण नवीन आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. यावर्षी राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. अजूनही राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. या वर्षीच्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. तर मित्रांनो, आणि आता याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेले आहेत त्यांना मदत करावी या उद्देशाने जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी सरकारकडून याआधी प्रति हेक्टर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिले जात होते. परंतु आता ही मर्यादा वाढवलेली आहे. ती म्हणजे आता प्रति हेक्टर 13,600 रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादित सरकारकडून शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. तर मित्रांनो, याबाबत महाराष्ट्र सरकारने सोशल मीडियावर पोस्ट करून माहिती देखील दिलेली आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे या पावसामध्ये नुकसान झालेले आहेत त्यांच्यासाठी सरकारकडून मदत होणार आहे. याबाबत सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितले आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 13,600 रुपये हे 3 हेक्टरच्या मर्यादेत दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले असले तरी आता सरकारकडून मिळणाऱ्या मदतीमुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता की येथे महाराष्ट्र ऑफिशियल वेबसाईटवरती येथे सुद्धा येथे पोस्ट दिलेली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांना येथे हेक्टरी येथे 13,600 रुपये येथे मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर खरोखरच आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा आणि आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.